शिक्षण हीच खरी संपत्ती आहे आणि ही संपत्ती आज आपल्या वीरसनी गावाच्या आठ विद्यार्थ्यांनी मिळवली आहे. आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वीरसनी, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड येथील आठवीतील काही उज्ज्वल विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये यश मिळवून आपल्या शाळेचे, शिक्षकांचे, पालकांचे आणि संपूर्ण गावाचे नाव उज्ज्वल केले आहे. हे यशस्वी विद्यार्थी म्हणजेच समीक्षा यादवराव पावडे, प्रतीक्षा बालाजी जुकरे, शिवम जगन्नाथ शिंदे, शिवराज नागनाथ शिंदे, विनायक गोविंद कदम, तन्वी बालाजी डाके, भाग्यश्री अवधूत पतंगे, विनायक नामदेव वाडोणकर. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. या विद्यार्थ्यांनी केवळ आपल्या मेहनतीने नाही, तर शाळेतील सर्व शिक्षकवृंदांच्या मार्गदर्शनाने आणि पालकांच्या प्रोत्साहनाने हे यश प्राप्त केले आहे. या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे मुख्याध्यापक तथा केंद्र खडकीचे केंद्रप्रमुख आदरणीय श्री दिलीप रावते सर, इयत्ता आठवीचे वर्ग शिक्षक श्री लक्ष्मण जाधव सर आणि आमचे समर्पित शिक्षकवृंद यांच्या मार्गदर्शनाने विद्यार्थ्यांनी हे यश संपादन केले आहे. विद्यार्थ्यांच्या अभ्यासात मोलाची भूमिका बजावलेले आयडियल कोचिंग क्लासेसचे संचालक श्री शेवाळे सर व त्यांची टीम यांचेही विशेष आभार. या सर्वांचे खूप खूप अभिनंदन. अभिनंदन करत आहेत शाळेचे सर्व शिक्षकवृंद, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष व सदस्य, सर्व पालकवृंद आणि संपूर्ण गावकरी वीरसनी. ही केवळ सुरुवात आहे. पुढील यशस्वी वाटचालीसाठी आमच्या अनेक शुभेच्छा. तुमचं हे यश इतर विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल आणि आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल करत राहील. पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.